आपल्यावरती आरोप करतायत, त्यांच्या प्रचाराचा तो मुद्दाच आहे की कपिल पाटील साहेबांना खासदारकी काय आहे हेच कळालं नाही, याच्यावरती काय सांगणार?
बघा असं आहे, निवडून मी येणार आहे. बाळ्यामामाला माझा निरोप सांगा, आल्यावर तुझ्याकडे ट्युशन लावेल खासदारकी शिकायला.
ते बोलतात
हा, त्याला पहिले ग्रामपंचायत शिक, पंचायत समिती शिक, जिल्हा परिषद शिक, मग खासदारकीची भाषा कर. खासदारकी काय समजली नाही म्हणजे बोलण्याचा हेतू काय? हा, मला शिकव काय खासदारकी येते. मोदीजींनी मला देशाचा मंत्री केला, राज्यमंत्री केला, नुसतंच केला.
आणि त्यातल्या ते बोलतात की एकही प्रकल्प असा कोणताही त्यांनी मोठा इथे उभारला नाही.
कुठला प्रकल्प पाहिजे?
अशा पद्धतीने.
मुरबाडची रेल्वे आली, मुरबाडचा नॅशनल हायवे आला, भिवंडीला मेट्रो आली, भिवंडीला हॉस्पिटल आलं. काय काय सांगू तुम्हाला. स्मार्ट सिटीचा प्रकल्प आला. त्याला बोला कोणमध्ये निवडून आला, पाच लाखाचं काम तर दाखव, मग बाकीचं सांग. मी कामाची यादी जर मोजायला लागलो, आता या तुमच्याकडे आलो तर मिटिंग घ्यायला, तर ज्या रस्त्यावरून आला त्या रस्त्याचं चार पदरीकरणाचं काम सुरू झालंय, तरी विचारतो पत्रकारांना, सांगतो तुम्ही विचारायला पाहिजे कपिल पाटलांना, हा रस्ता का होत नाही? अरे बाबा चालू आहे ना काम, का डोळे बंद करून येतो का मुरबाडला? हा, ही जी कामं आहेत ना, ही सगळी कामं दिसत आहेत. ज्याला दिसत नसतील त्याला तुम्ही सगळे पत्रकार मंडळी सोबत या माझ्या, आपण हाताला धरून दाखवू. बाबा हे बघ, हे बघ, हे चालू आहे, हे पूर्ण झालंय. कितीतरी कामं अशी आहेत जी आपल्यात पूर्ण झालेली आहेत, दाखवता येतील आणि ते दिसतात. त्यांना सांगायला काय नाही, मतं मागताना लोकांना सांगणार काय, मग खोटी टीका करायची, त्याशिवाय दुसरं काय येत आहे.
साहेब, काळूशाही धरणाचा मुद्दा त्यांनी आपल्या भाषणात घेतला होता बाळ्यामामांनी आणि त्याबाबत अप्रत्यक्ष तुम्हाला एक सल्ला दिला होता का बाबा काळ्या काळूशाही धरणात जे बाधित शेतकरी आहेत त्यांना खासदार साहेबांनी मोबदला मिळवून दिला पाहिजे, घरटी नोकरी दिली पाहिजे आणि जागेच्या बदल्यात जागे दिली पाहिजे, ही कामं त्यांची आहेत, असा एक ते अप्रत्यक्ष तुम्हाला सल्ला दिला होता.
धन्यवाद त्यांना, त्यांना धन्यवाद. याचा अर्थ पुन्हा मी निवडून येईल, त्यांनी मान्य केलं,
साहेब, एक प्रश्न असा आहे.
बरोबर.
साहेब.
माझ्याकडे जे शेतकरी आला ना तो परत गेला नाही. बारवी धर्मातल्या चारशे अठरा लोकांना मी नोकऱ्या दिल्या. तुमचं हे कुठलं धरण?
काळूशाही.
पाडाळे.
पाडाळे धरण. सात वर्ष वनवन फिरत होते, रेट फिक्स होत नव्हते. एक आठवड्याच्या आत रेट फायनल करून दिले, मी दिले, कोणी दावा नाही करू शकत त्यांनी दिले. शेतकऱ्यांना विचार, तो साक्षीदार तिकडे बसलाय, त्या गावचा आहे ना, तो साक्षीदार आहे त्या गोष्टीचा.
साहेब, एक गोष्ट खरी आहे.
ही अशी न होणारी कामं मी केली. आता त्यांनी सल्ला दिला याचा अर्थ त्यांनी मान्य केलं की मीच खासदार पुन्हा होणार आहे, त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो मी.